श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशीभविष्य मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी, आज मित्रांसोबत मजेत वेळ जाईल. करिअरच्या संदर्भातील कोणताही निर्णय घाईघाईमध्ये घेऊ नका. रिअल इस्टेटशी संबंधित अडचणी सोडविण्यासाठी तुम्हाला वकिलांचा सल्ला घ्यावा लागेल. कुटुंबामध्ये वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे. वृषभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ असणार आहे. आज तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल. तुमची प्रतिष्ठा वाढल्याने तुम्ही आनंदी असाल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. अचानक तुमचा खर्च वाढेल. मिथुन राशी, आज तुम्ही पूर्वी घेतलेले कर्ज थोड्याफार प्रमाणात फेडू शकाल. कामाच्या ठिकाणी अपेक्षित बदल झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. तुम्हाला आज मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी लागेल. जोडीदाराच्या आरोग्याचीही विशेष काळजी घ्या. कर्क राशी, आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी खूप मेहनत करावी लागेल. कुटुंबामध्ये वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना काळजीपूर्वक बोलावे. आपल्या घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीसोबत शेअर करू नयेत. आज तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. सिंह राशी, आज तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. जर तुमच्या कुटुंबामध्ये मतभेद असतील तर बाहेरचे लोक त्याचा फायदा घेण्याची शक्यता आहे. विविध मार्गाने पैसा मिळेल, त्यामुळे तुम्ही खुश असाल. आपला अहंकार बाजूला ठेवून काम करावे. कन्या राशी, आज तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. व्यवसायाच्या संदर्भात नवीन योजना आखण्यास काही हरकत नाही. आज तुम्ही खूप मेहनत कराल. यापूर्वी तुम्ही जर कोणाकडून उधार पैसे घेतले असतील तर ते तुम्ही थोड्याफार प्रमाणात परत करू शकाल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याचीही शक्यता आहे. तूळ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून थोडेसे सावध राहा. कोणाशीही वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. आज तुम्हाला तुमच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे लागेल. विविध मार्गाने नफा मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. जोडीदाराचीही उत्तम साथ तुम्हाला मिळेल. वृश्चिक राशी, आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी अनेक आव्हानांना सामोरे जावे लागेल. एखादी मोठी जबाबदारी अंगावर पडेल. आज आपल्या आहाराकडे लक्ष देणे गरजेचे आहे. पोटदुखीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या मानसन्मानात वाढ होईल.
धनु राशी. धनु राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा असेल. आज तुमचा अचानक खर्च वाढणार आहे. मुलांच्या आरोग्याची काळजी वाटेल. व्यावसायिकांना व्यवसायातून अपेक्षित नफा मिळेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. मकर राशी. आज तुमची रखडलेली कामे पूर्ण झाल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. विद्यार्थ्यांनी अवघड विषयाच्या संदर्भात शिक्षकांची मदत घेणे गरजेचे आहे. आज बाहेरच्या व्यक्तींकडून मोठ्या अपेक्षा ठेवू नका. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी थोड्या प्रमाणात कमी होतील. व्यावसायिकांना एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते. प्रत्येक काम जबाबदारीने तुम्हाला करावे लागेल, अन्यथा अडचणी येण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. मीन राशी. आज एखाद्या जुन्या मित्राची भेट होईल. आज कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करणे टाळावे. एखादे काम मनासारखे न झाल्याने तुम्ही अस्वस्थ असाल. आपल्या मुलांवर जास्तीची बंधने लादू नका. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे.